माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाला स्वतंत्र विद्यापीठाचा दर्जा मिळवून देणार असं अनिकेत तटकरे यांनी म्हटलंय. भविष्यामध्ये मेडिकल व फिजिओथेरपी कॉलेज सुरू करण्याची घोषणा देखील या ठिकाणी करण्यात आली आहे. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाने गेल्या काही वर्षात शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रात घवघवीत यश मिळवलं आहे. रायगड जिल्ह्यात कुठेही शैक्षणिक संस्थेचे स्वतंत्र विद्यापीठ नाही आहे. मात्र या संस्थेला स्वतंत्र विद्यापीठाचा दर्जा मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा निर्धार माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी व्यक्त केलाय. माणगाव येथील दत्तात्रय तटकरे महाविद्यालयात त्यांच्या वाढदिवसानिमित्त मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या हृदयस्पर्शी सत्कार समारंभात ते बोलत होते. या प्रसंगी संस्थेच्या प्रगतीचा आढावा देखील घेताना त्यांनी संस्थेच्या विस्तार योजनांबाबत महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळात सध्या पाच हजारहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहे. या शैक्षणिक संकुलाचा दर्जा वाढवून पुढील काही वर्षात ते स्वतंत्र विद्यापीठाच्या स्वरूपात विकसित करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असू, असं देखील तटकरे यांनी म्हटलं आहे. तर आजच उच्च तंत्र शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे फिजिओथेरपी कॉलेज पुढील शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्यासाठी प्रस्ताव सादर केल्याचं देखील त्यांनी म्हटलंय आणि त्यांनी या प्रस्तावाला सकारात्मक प्रतिसाद दिला असून पुढील वर्षी हे कॉलेज प्रत्यक्षात सुरू होणार आहे. तसंच श्रीमती गीता दत्तात्रय तटकरे नर्सिंग कॉलेजमध्ये जे एन एम सह विविध नर्सिंग कोर्सेस देखील सुरू करण्यात येणार आहे. अनिकेत तटकरे यांनी सांगितले, या शैक्षणिक उपक्रमांमुळे माणगाव व परिसरातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी जाण्याची गरज भासणार नाही आहे. तर माणगाव शिक्षण प्रसारक मंडळ विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उत्कृष्ट वातावरण उपलब्ध करून देत आहे आणि मी स्वतः या मंडळाचे एक विश्वस्त असून संस्थेचा पारदर्शक कारभार आणि शैक्षणिक गुणवत्ता हा अभिमानाचा विषय आहे, असं देखील त्यांनी या ठिकाणी नमूद केलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.